हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचे आस्वाद रेसिपीजमध्ये मी अमृता पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. दिवाळी संपलेली आहे आणि अशी झणझणीत बटाट्याची हिरव्या वाटणाची भाजी तुम्ही नक्की करून बघा, अप्रतिम चवीची लागते. मला तर फार आवडते, तुम्ही ही नक्की करून बघा, अप्रतिम झालेली आहे. त्यासाठी फार काही साहित्य लागणार नाही आहे. इथे 4 बटाटे मी घेतले, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि इथे वाटण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते बघूयात. अप्रतिम लागते, नक्की करून बघा. भरपूर लसूण घ्यायचा आहे, जिरं घ्यायचं आहे, हळद घ्यायची आहे. आपण सुके खोबरं असं उभं उभं चिरून घ्यायचं आहे पातळ आणि इथे शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहेत. भरपूर कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची तिखट घेतली आहे बरं का. साहित्यामध्ये मीठ राहिलं आहे माझं घ्यायचं, त्यामुळे चवीनुसार मीठ घालून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून वाटून घेणार आहोत आणि या बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेणार आहोत. कढईमध्ये मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये मोहरी, त्याच्यानंतर जिरं घालून घेणार आहोत. छान फुलतंय आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग घालून घेऊयात. छान फोडणी झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण तयार केलेलं आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे. अतिशय कमीत कमी साहित्यात आणि साधी सोपी पण तितकीच टेस्टी अशी ही रेसिपी आहे. नक्की करून बघा, आवडली तर जरूर लाईक करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अगदी 3 ते 4 मिनटं आपण हे जे वाटलेलं वाटण आहे ते परतून घेणार आहोत. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला उरला होता, त्यामुळे मी इथे अर्धा पेला पाणी घालून परत एकदा ते यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती 3-4 मिनटं छान उकळी येऊन द्यायची आहे, कारण आपण खोबरं आणि शेंगदाणेसुद्धा कच्चे घेतले होते. तुम्ही इथे बघू शकता मस्त उकळी आलेली आहे आणि बटाट्याच्या मी मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, ते यामध्ये घालूयात. छानपैकी हलवून घेऊयात. आता मीठ वरून सुद्धा घालायची गरज नाही आहे, कारण मीठ आपण वाटणामध्ये घातलेलं आहे. बटाटा शिजण्यासाठी मी इथे एक तांब्याभर पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण बटाटा उकडायला ठेवणार आहोत. अगदी 15 मिनिटाच्या आत आपली ही भाजी तयार होते. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. झाकण घालून ठेवूयात आणि 15 मिनिटांनंतर आपली बटाट्याची ही झणझणीत भाजी तयार झालेली आहे. अप्रतिम सुगंध सुटला आहे, नक्की करून बघा. मी सर्व करून घेतेय. आहा, खूपच छान दिसते आणि याच्यासोबत गरमागरम बाजरीची भाकरीसुद्धा मी खाणार आहे. अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. ही रेसिपी मला माझ्या आईने शिकवलेली आहे, तुम्हालाही नक्की आवडेल. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात अशीच एक छान आणि मस्त रेसिपी घेऊन.